बस डेपो मध्ये गेलं, तिथं ते म्हणतात की तुमचं काहीच होणार नाही, आमच्याकडे वकील आहे, महामंडळाचं पण वकील आहे, आरटीओचं पण वकील आहे, तुम्ही कुठे जावा काही होऊ शकत नाही, तुमच्या पुढं जाणार, चार पाच वर्ष तुम्हाला न्याय मागायला तुम्हाला जाणार, तुम्हाला काही भेटू शकत नाही म्हणतात. महामंडळाचं आरटीओचं फाईन भरलं मी आणि महामंडळाचं पण पार्किंगचे पैसे भरलं, पण माझी गाडी व्यवस्थित माझी नाही चालू गाडी होत नाही, माझी गाडीचे पार्ट गेलेले आहे. नमस्कार, माझं नाव भीमू गुलाब चव्हाण, मी नावदगी तांडा, नावदगी गाव, पोस्ट अक्कलकोट तालुका, जिल्हा सोलापूर. माझी गाडी भरून येत होतो मी सावळेश्वर टोल नाक्यावर आरटीओ साहेबांनी गाडी पकडलं माझी, पकडून माझी गाडी नेलं, ने काटा करून महामंडळाचं ताब्यात गाडी लावलं. परत मी दंड न भ-, नव्हतं माझ्याकडे पैसे भरायला, पैसे मी आता मी जुगाड करून मी पैसे भरलं. पैसे भरल्यावर मी परत ते महामंडळाचं आरटीओचं फाईन भरलं मी आणि आट-, महामंडळाचं पण पार्किंगचे पैसे भरलं, पण माझी गाडी व्यवस्थित माझी नाही चालू गाडी होत नाही, माझी गाडीचं पार्ट गेलेलं आहे आणि मला न सांगता माल पण देऊन टाकलेला आहे.
तुम्ही दंड कधी भरला आणि गाडी कधी लावली होती?
मी बारा तारीखला गाडी लावलेला आहे आणि मी आरटीओचा फाईन दहावा महिना अकरा हे एकोणतीस तारीखला मी फाईन भरला आरटीओचा. मग बारा तारीख बारा तारीख अकरावा महिन्यात मी महामंडळाचं फ-, फाईन भरलं.
मग तुम्ही आता न्याय मागण्यासाठी कुठे गेलात? काय अर्ज वगैरे तक्रार केली का?
महामंडळाचं ह्याच्यात बस डेपो मध्ये गेलं, तिथं ते म्हणतात की तुमचं काहीच होणार नाही, आमच्याकडे वकील आहे, महामंडळाचं पण वकील आहे, आरटीओचं पण वकील आहे, तुम्ही कुठे जावा काही होऊ शकत नाही, तुमच्या पुढं जाणार, चार पाच वर्ष तुम्हाला न्याय मागायला तुम्हाला जाणार, तुम्हाला काही भेटू शकत नाही म्हणतात. तर आम्ही न्याय कुणाकडे मागायचं आम्ही? हं?
ते- हां.
तुमचं तो अधिकारी आहे म्हणून तुमचं चालणार का, सामान्य माणसाचं नाही चालणार का?
हां, हां, हां.
हं? तर आम्ही काय करायचं, माझी गाडी आहे तशी द्यायचं. आणि हे जे पुढं मी the-, fine भरला तेव्हापासून बारा तारीखपासून हे जे पुढं जो काय होईल ते मला खोटी रोज दिवसा पर डे तीन हजार प्रमाणे मला खोटी मिळावं आणि माझं सामान मला भेटावं, मला माझी गाडी चालू राहायला पाहिजे माझी आहे तशी. आणि साहेबांनी गाडी नेली तिथं तर माझी गाडी चालू नेली होती आणि ते म्हणतात की तुमची गाडी चालू आहे का नाही आम्हाला माहित नाही आणि तुमचं गाडी काय आम्ही चेक करून नाही घेतलं म्हणतात.
तुम्ही काय अर्ज कुठे केला का तुम्ही?
अर्ज आता दिलं, आता पोलीस स्टेशन मध्ये अर्ज दिलं, त्यांनी म्हणलं सांगतो तुम्ही चौकशी करतो म्हणलं आता.
बरं बरं.
हम्म.
मग तुमचे म्हणणं काय आहे? मग तुमचं मागणी काय असणार आहे?
हे जे पुढं नाही नाही भेटलं तर आम्ही आंदोलन आणि हे काय आत्महत्या करू काय आत्महत्या करू. काय आम्हाला ह्याच्या प- शिवाय आम्हाला पर्याय पर्याय काही नाही. मी ड्रायव्हर माणूस आहे, चालक मालक मीच आहे. आता माझं पोराचं शिक्षण कसं होईल, माझं घर परव परपंच कसं चालणार, ते मला हे करायला पाहिजे. काय सरकार मला न्याय द्यायला पाहिजे. माझं इथं काय आहे की लोक जनतेने मला न्याय द्यायला पाहिजे. माझं गाडी मला हे काय मला सरकारने न्याय हे काय आपलं प्रशासनाने मला न्याय द्यायला पाहिजे. माझं न्याय न्याय कसं काय माझा त्याच्यावर गाडी घर परपंच चालणार आहे माझं, आणि त्याच्याशिवाय मला काहीच नाही. मा- आणि माझं बायका लेकरं कसं जगणार त्याच्यावर, माझं ती आहे. आणि प्लस मला प्रशासनाला मला नम्र विनंती, कळकळ विनंती, मला न्याय भेटायला पाहिजे म्हणून हात जोडून विनंती करतो मी.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.